तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Junior Kharat YouTube चॅनलवर. तर आज नाही का Kittu नाही का रिपीट करतोय माझं, Kittu येडा आहे. आता कर रिपीट. <laughs> नाही ना, Kittu येडा आहे.
नाही.
बोल आता, बोल ना.
Kittu नाही.
याला Kittu नाही, मग Kittu शाना आहे.
Kittu नाही.
Kittu चे डोळे गोल गोल आहे.
Kittu गोल गोल.
हा, आता Kittu येडा आहे. <laughs> ते लय हुशार बाळ झालं, येडा बोललं नाही. हा, तर काय झालं माहिती का, Kittu ला नाही का आजारी पडला Kittu मध्येच, आणि त्याला नाही का लहानपणापासून आपण नाही का कधी काळा टिक्का नाही लावला, कधी काजळ नाही लावला आमच्या Kittu ला. Kittu काजळ लावलं होतं का कधी?
नाही, कधी नाही.
लहानपणी पण नाही लावलं ना?
नाही.
Kittu लहान होता तेव्हापासून त्याला डोळ्यात काजळ नाही भरलं, असा टिक्का नाही लावला ब्लॅकवाला, कधीच नाही लावून दिला मी. मम्मी तर लावायची पण मी नाही लावून दिला ना Kittu. हा, तर आज नाही का Kittu आजारी पडला ना थोडा, तर त्याच्यामुळं आईने त्याला कुठं घेऊन गेली होती नजर काढायला. कोणाकडून नजर काढली Kittu?
आई.
आईने नजर काढून आणली त्याला, कुठंतरी ऑफिसकडे घेऊन गेली होती आणि ऑफिसकडून त्याची नजर काढून आणली आहे Kittu ची. मी पुढे क्लिप जॉईन करतो ती की बघा तुम्ही ना Kittu. आता परत कधी नजर नाही काढायची. हा हा, अंधश्रद्धा असते ती. हा, नजर काढायची नाही. हा, आणि असे काजळ पण नाही भरायचं.
बोलत नाही.
नाही, लहान पोरांनी काजळ नाही लावायचं कधीच. काय झालं माहिती का काजळचं, तुम्हाला सांगतो. जेव्हा ह्यो लहान होता ना तेव्हा मम्मी बोलायची याला काजळ लावू, डोळे मोठे होतात, काळे होतात. तेव्हा नाही का मी डॉक्टरांना विचारलेलं की डॉक्टर काजळ लावलेलं चांगलं असतं की नाही, तर मला डॉक्टर बोललेले की काजळ लावणं बाळाला चांगलं नसतं, कारण की त्याच्यामध्ये काय बोलतात ते तुपाचं घरी बनवलेलं काजळ म्हणजे चांगलं आहे का नाही. तर डॉक्टर मला बोललेले की घरी बनवलेलं पण चांगलं नाही आहे आणि बाहेरून आणलेलं सुद्धा चांगलं नाही आहे काजळ, कारण की सर्व केमिकल घरी बनवल्यानंतर ते तुपाचं धुराचं ते बनवतात ना काळं, मग त्याच्या डोळ्यात त्रास होतो.
त्याच्यामुळे काजळ हे कोणतंच चांगलं नाहीये, ना घरी बनवलेलं ना बाहेरून आणलेलं. त्याच्यामुळे काजळ लहान बाळांनी लावायचं नाही. जेवढे डोळे मोठे होतात तेवढे होतातच आणि काळे पण असतातच डोळे. त्याच्यामुळे काजळ लावणं एवढं काही हे नाहीये. आणि काळा टिक्का तर मी त्याला लहानपणापासून नाही लावून दिला, पण त्याची आई कधी कधी लावायची त्याला लहानपणी काळा टिक्का, पण आता नाही लावून दिला ना Kittu. Kittu ला आजपर्यंत कोणाचीच नजर नाही लागत. नजर बिजर अंधश्रद्धा असते. बोल.
दिसत नाही.
हा, अंधश्रद्धा असते.
अंधारा देतच नाहीये.
नाही लावायचं काजळ.
नाही नाही.
टिक्का इथं पण टिक्का नाही लावायचा, कुठंच नाही लावायचा.
येतात टिकत नाही, पोचत लोळत नाही, येतात टिकत नाही.
हा, तू लावला होता ना त्या दिवशी? इथं पण नाही लावायचा टिक्का. तू कुठे पाल?
पालू.
<laughs> हा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे पाल. चला तर आपण हा ब्लॉग स्टार्ट करूया. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर काय करा, सबस्क्राईब हा, आणि Like करा,
Thank you. Like करा,
कमेंट करा,
कमेंट करा,
हा, आणि अजून काय करायचं, शेअर पण करा, शेअर करा.
शेअर करा.
चला आपण हा ब्लॉग स्टार्ट करूया.
चलो चलो.
चलो. <laughs> तर आता पुढे तुम्ही बघणार आहात Kittu ची नजर काढलेली. मला बिना सांगता घेऊन गेलेत ऑफिसला. ऑफिसवरून कोणीतरी आमच्या इकडे भाडोत्री आहेत आमचे, जे नजर उतरवतात, तर त्यांच्याकडे मम्मी घेऊन गेलेली याला Kittu ला. आणि आता नजर काढून आणली. आणि माझी मम्मी ते मला सांगताय की बघ नजर उतरवली तर कसे पोरं जेवायला लागतात. आता ह्यो खायला पण लागला ना Kittu. हा, फक्त शाळेत नाही जायचं म्हणे.
बॉडी आली.
बॉडी आली? काय काय खाल्लं तू?
चिरा.
शिरा. शिरा खाऊन बॉडी येते? दाखव बरं कुठं बॉडी आली. ओ, Kittu ला तर खूप सारी बॉडी आली बाबा. हा,
ओय चुंदन.
काय?
ओय दादा,
हा, ओय दादा काय?
ओय दादा. एला खाईल ओय दादा,
कोण आहे ओय दादा?
एला खाईल.
येला आहे. आणि तू
मी उठलाय
तू कोण आहे?
दत्तलात
दक्ष कलर.
मेंदन मेंदन मेंदन
<laughs> काय समजतंय का तुम्हाला काय बोलतोय? बोल बरं परत.
हा मेंदन
मॅनदान म्हणजे
छोटे मेंदन म्हणजे
छोटे मॅडम. तुझे मॅडम कोण आहे? कोण आहे तुझे मॅडम?
बोला.
चला काय बोलतोय काय माहिती, आपल्याला पण समजत नाही. तर चला बघा कशी नजर उतरवलेली Kittuची.
हा, Kittuची नजर काढायची. Kittu शाळेत जातोय ना, जरा चिडचिडापणा झालाय Kittuला. काय बाळा, चिडचिडापणा करतो ना? मग आंटी तुझी नजर काढणार आहे.
हाँ, तब्येत बराबर होणार.
आ? हा, तब्येत बरोबर होणार, मग काढणार आंटी.
हा, आपल्या
बघ आता आंटी जो बसायचा माझ्या मांडीवर बसतो. मग आईजवळ बसणार.
बस का खाली बस.
बरं खाली खाली, एक मिनिट एक मिनिट, खुर्ची पे जाने दो,
बस खालती बसा.
बस बस खाली बस.
बैठते नीचे. हा झोप. मस्त मस्त नजर काढायची आणि घरी जायचं. हा राहतो बस, भागते रहता है,
हा
हाँ,
इतना भागता है, इतना भागता है कि हाथ पैर को ये नहीं, थोड़ा सा भी सुकून ही नहीं, थोड़ा भी बैठता नहीं. नो बोलतोय, नो काहीच.
ये तीन रास्ते में ना तोड़ दे,
हा
हा, तीन रस्त्यामध्ये फेकून द्या.
तीन रास्ता में.
चल
तीन.
हाँ,
हा, चल चल आपल्या घरी आता. चल बाबा, चल ऑफिसमध्ये चल चल.
हा,
तोड़ पीस.
हा
पैसे थोडं
हाँ, चलो.
चल ऑफिसमध्ये चल चल ठेवा. हा झालं झालं. चला Kittuला मस्त ऍपल.
पाय बरं, त्याला तिथे घेऊन गेलो, नजर काढ. तुला किती दिवस सांगत होतो की त्याची नजर काढ, नजर उतरव, नजर उतरव.
हा
तर किती दिवस खात नव्हता तो, आता नजर उतरवली, पाय बरं कसं खायला लागला.
तसं नका बोलू, नजर उतरलं लगेच खायला लागलं. असं काय ऍपल खातात, फक्त तो चिडचिडापणा करत होता.
तो चिडचिडापणा करतो, त्याची नजर उतरवली.
हा काय असं नाही, उतरवली माझी बाळा. हा ते स्कूलच्या ड्रेस लय भारी दिसत होता ना, त्याच्यामुळे नजर आपली पण लागू शकते, घरच्यांची पण लागू शकते, असं काही नाही, कोणाची लागू शकते.
हा हा, मग घरच्याची लागते ना
मला कुठं काढता येते?
तुला. तुझी आई होती तेव्हा ती काढायची आई.
माझी आई काढत सगळ्या पोरांच्या. हा, Kittuला पण लहानपणी मी माईकडेच घेऊन यायची नजर काढायला ना दादा.
तुला तर काही येत नाही नजर उतरवता.
आता मला नाही येत तर काय करू, मला कधी
मग आता तू नातू पण तू होऊ राहिली तुला.
पण मी माझी आई होती, मला सगळं करायचं, मला काय करू?
मग आता तू शिकून घ्यायचं असतं ते.
हा माझी आई होती, माझी माई नजर काढायची माझ्या पोरांची झाली तर कधी मी नाही काढली कधी, तर मी कशाला हे करू?
मग शिकून घ्यायचं असतं नजर कशी काढतात, काय करतात.
पण आता मला नाही येत, कोणाकडून शिकू म्हटलं, कोणाकडनं शिकू काय दादा? आणि माझ्या दादाला काय एवढी नजर होत नाही कधी. माझं सोन्याला हे याच आहे काय दादा, गुणाचं आहे, नजर नाही होत, काय नाही होत बाळाला माझ्या.
गुणाचं आहे ना. <laughs> तू गुणाचं आहे ना.
पाल कुठेच नाही, कुठंच नाही.
Kittu तू कुणाचा आहे ना?
बघा शांत बसलाय आता, पळत नाही. नाही तर ऑफिसला आल्यावर किती पळतोय तुम्हाला माहिती आहे ना?
हा लय पळतो.
हा हा, माझं बाळ आता पळत नाही.
आणि
हा आले बाबले, हा माझं बाळ नाही पळत, माहिती आहे का?
हा खा.
माझ्या बाळाची अशी आम्हाला 2-2 मिनिटाला काळजी घ्यावी लागते सगळ्या गोष्टीची. काय दादा?
जरा बारीक बारीक पीस करून दे त्याला खायला.
नाही ना, त्याच्या हाताने बारीक दिल्यावर हे होतंय.
ते तोंडात.
तर तसंच बरं आहे, हातानेच खाऊ द्यायचं काही पण. हाताने त्याच्या हाताने पोट भरत असते.
हा
आपल्या हाताने खाऊ घातलं ना लेकराचं पोट नाही भरत.
हम्म? हे तो लेटेस्ट न्यूज है.
हे तुला माहिती आहे बरोबर.
त्याच्यामुळे लेकराला मग ती ती सवय नाही लावायची. आपल्या हाताने खाऊ घालायची, त्याच्याच हाताने खाऊ घालायची, खाऊ द्यायची. सकाळी पण एक चपाती तूप लावून मस्त बनवली, त्याचा असा रोल केला, हा अर्धी खाल्ली, रोल केला आणि त्याच्या हातात दिली.
खाल्ली की तिने? हां हां. मग रोज चपाती द्यायची त्याला.
हा रोल केला, त्याच्या हातात दिली आणि मग मस्त त्याने खाल्लं. सायकलवर राऊंड मारून मारून, एक राऊंड मारायचा खायचा, एक राऊंड मारायचा, काय दादा? हा राऊंड मारून मारून तशी खाल्ली.
खाल्ला.
त्याच्यानंतर मग त्याला मी
मला वाटलं ते दुखत दुखत होतं ना, ते तोंडाला चव नाही.
नाही ना जुलाबच हो, दोनदा तीनदा जुलाबच झाले ना माझ्या बाळाला.
तोंडाला चव नसेल त्यामुळे खात नसेल.
हा त्याच्यामुळे खात नव्हतं बाळाला, जुलाब झाले नव्हतं ना, तोंडाची चव जाते आपली पण. पण त्याच्यात ते जुलाब कशाने झाले त्याला, त्याच्या तोंडात हातात घातल्याने.
मग
हा चला आता बसलंय बाळ, शांत बसलंय आता.
हां.
काय दादा? आता शांत बसलंय माझं बाळ ऑफिसला येऊन.
आत्याकडे जायचं का?
नाही जायचं
आतूकडं
आतकडे नाही, आत्याकडे नाही, आता ऑफिसलाच यायचंय रोज बस.
स्विमिंग पूलला.
शाळेत जायचंय आणि ऑफिसला यायचंय बस.
स्विमिंग पूलला जायचं म्हणतो तेव्हा.
नाही नाही, माझ्या बाळाला काम मला ऑफिसला यायचं आणि शाळेत. काय दादा? शाळेत आणि ऑफिस. हा खा खा पहिले तुम्ही खा, खाऊन घ्या मग माझी बाळ, माझी मम्मा खाऊन घ्या पहिले. काय झालं हसायला तुला? काय झालं हसायला? का बरं हसतो बाबाला? अरे बापरे, आले बाबले बाबले टाळ्या.
कसं कसं
चला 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 दादा चला. हा चला.
खरं तुला येतं का येतं?
तर आता Kittu बघा ग्लासात दूध पितो, बाटलीत नाही पित. बाटलीत मला बोलला मी दूध नाही पित कधीच. आता Kittu ग्लासाने दूध प्यायला शिकला. नाही पिलं, नाही पिलं, खोटं नको बोलू. दाखव. नाही पिलं, नाही पिलं, अजून पी. बघा सगळं संपून दाखव ना आता Kittu. दुधू आता कधीच बाटलीने नाही पेत. हे बघा इथं बाटली ठेवली आणि Kittu नाही का आता त्या ग्लासाने पितोय. पी रे Kittu, सगळं संपा संपा करून दाखव.
ते बघा पिलं. Very good, very good. Clap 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 clap. तोंड पण पुसलं. Kittu, छोट्या बाळांना सांग बाटलीत दूध नाही प्यायचं.
माझे दूध नाही.
काय?
हे बघ, हे बघ, हे बघ पप्पा, हे बघ, बघ दे.
हा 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 हा, चालन चालन. पिऊन दाखव, पिऊन दाखव, पिऊन दाखव. चल बाळांना सांग बाटलीमध्ये दूध नाही प्यायचं, नो म्हण.
वाटत नाही.
हा, मग कुठं प्यायचं?
जाय जाय.
ग्लासात प्यायचं. हा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा असं बोल.
लक्षात ठेव,
हा, काय
लक्षात ठेव.
लक्षात ठेवायचं? हा, ग्लास मध्ये प्यायचं.
घास
व्हेरी गुड Kittu, पिऊन दाखव आता.
नाही पेला नाही.
हा, पूर्ण संपून बाळांना सांग पूर्ण संपवायचं दूध,
हा
पूर्ण संपवायचं, फिनिश करायचं, फिनिश्ड, फिनिश करणार.
फिनिश, हे फिनिश.
हा, फिनिश कर, हे कर फिनिश. हा, एक एक घोट पिणार आहे आता आमचं Kittu, पूर्ण फिनिश करणार आहे दूध. हा, मिल्क.
दाढी खाल्ली, दाढी खाल्ली.
हा, दाढी कोणी काढलेली Kittu?
वा वा.
बाबा, तुझी दाढी काढू का?
नाही
तुला नाहीये दाढी?
नाही, हे बघ दाढी नाही आहे.
का बरं नाहीये Kittu? दाढी नाहीये तुला?
हा आता उद्या.
कधी येईल मग? उद्या येईल ना दाढी?
हा
मग आपण दाढी करू हं, उद्या येईल तर. बरं ठीक आहे, चल चल पिऊन घ्या.
चल.
हे बघा, फिनिश कर.
नाही पिला नाही.
पितो पितो Kittu, पितो आमचा. हा, तो बघा फिनिश करणार आहे, पूर्ण फिनिश.
फिनिश
पिऊन.
पप्पा, फिनिश फिनिश केला,
हा पी. नाही अजून आहे, अजून आहे, थोडासा बाकी आहे, थोडासा.
फिनिश केला.
नाही, हा आहे, आहे अजून.
अजून नाही.
फिनिश करणार आहे बोला तर मी. हा पी पी पी.
हे बघ अजून नाही.
थोडासाच बाकी आहे अजून, दाखव. हा, आता बघा Kittu नी हे दूध फिनिश. थोडासा आहे, थोडासा आहे,
काय काय
काही नाही. पी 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 पी, लवकर पिऊन घे. फिनिश केलेलं आहे आता Kittu लवकर फिनिश करणार आहे. बघा बघा, आता Kittu एकाच घोटात फिनिश करणार आहे, पूर्ण पूर्ण पिणार आहे, पूर्ण पूर्ण. हे बघा, फिनिश झालेलं आहे Kittuचं दूध. ये <laughs> पूर्ण.
फिनिश झाला.
हा, फिनिश झाला. आता त्यांना सांग, गुड बॉय आहेत ना तुम्ही?
गोपी गोपी हे गोप बॉय.
हा, बॉय आहे ना तुम्ही?
हा
हा, तर ग्लासात दूध प्यायचं.
त्याचं दूध ते.
बाटलीत नो प्यायचं.
बाकी नो.
हा, ग्लासात.
जायचं.
Very good.
संपा.
हा.
Bye bye.
भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Let's dog.
मध्ये.
Monday.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, बाय.
Kittu.
बाय.
Kittu, subscribe करा.
चॉकलेट.
कला.
करा.
हा, असं कर.
Bye bye.